नमस्कार, आपण पाहत आहात प्रहार न्यूज लाईन. सुरुवात करूया महत्त्वाच्या हेडलाईन्सने. महाराष्ट्र केसरी सिकंदर शेखला अटक, शस्त्र तस्करी प्रकरणी पंजाब पोलिसांची कारवाई. कबड्डीपटू तेजपाल सिंगची भर दिवसा हत्या, छातीत गोळी झाडून रस्त्यावरच केली हत्या. आजपासून व्यावसायिक वापराचा सिलेंडर 5 रुपयांनी स्वस्त, हॉटेल व्यावसायिकांना दिलासा. राज्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसाठी 10 नोव्हेंबरच्या आधी आचारसंहिता लागणार, सूत्रांची माहिती. महाविकास आघाडी आणि मनसेचा निवडणूक आयोगाविरोधात मोर्चा, मुंबई वाहतूक कोंडी होण्याची शक्यता. काँग्रेसचा अंतर्गत कलह चव्हाट्यावर, निवडणूक आयोगाविरोधातल्या मोर्चात पक्षाचे कोणते नेते सहभागी होणार आयत्या वेळीच समजणार. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांना स्थगिती देण्याच्या मागणीसाठी याचिका करणार, ठाकरे बंधू न्यायालयात दाद मागणार. विरोधकांचा मोर्चा हा राजकीय स्टंट, चंद्रकांत पाटील यांची विरोधकांवर टीका. विरोधकांच्या मोर्चा विरोधात भाजपचे मूक आंदोलन, अमित साटम आणि लोढा आंदोलनात सहभागी होणार. मुलांना ओलीस ठेवणाऱ्या आणि पोलीस चकमकीत ठार झालेल्या रोहित आर्यवर पुण्यात अंत्यसंस्कार. फक्त 5 नातलगांच्या उपस्थितीत पोलीस बंदोबस्तात मध्यरात्री झाले अंत्यसंस्कार.